नमस्कार सर्वांना आज बऱ्याच दिवसातून बारामतीला आले आहे मी पांडुरंग वाघमारे कॉमेडियन यांच्या वेब सिरीजसाठी त्यात मला आईचं पात्र दिलंय बघूया आता कोणाची आई केली ती पण वेब सिरीज नक्कीच बघायची आणि धम्माल कॉमेडी असते त्यांच्या वेब सिरीजमध्ये तर माझं काम कसं वाटतंय आणि त्यांचं काम तर सगळ्यांना आवडतंच आवडतं पण माझं पण काम कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा
तयार आहे एवढंच म्हणा बाहेर रस काकवी मग ही कन्फ्युजन करून उठून जाते आणि तुम्ही दोघं आज जा.
चल ठीक आहे रेडी माझ्यावर ठेव कॅमेरा त्यांचा क्लोज घेऊ परत टाकू रेडी रोलिंग
फक्त आवाज द्यायचा आहे
नाही, आता ये की बाहेर तुम्ही आवाजाचं कॅन्सल केला तर बाहेर या.
आज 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 जा, आज जा, आज
बाहेर रिॲक्शन द्यावे लागेल की
आज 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 जा, आज
होत्या की या येऊन थांबलं नाही की काय
बाहेर येऊ नका.
होय.
नाही त्यांचं कन्फ्युजन.
की बरोबर आहे की पण माझं म्हणणं
तुमचं घ्यायचंय ना क्लोज घ्यायचं तर हा
तुम्ही फक्त येऊन थांबा नंतर मग त्यावेळेस.
नाही काहीच बोलू नका मी एकटाच घेतो. उडणं जाऊ दे की मागं इथून जाऊ दे की फार. रेडी. काय अहो, कापून कसलं खाऊन पण झालं की ह्या बघा भारी होतं बरं का कलिंगड टरबूज. हा आमरस पण झालाय. त्याच्या आईला आमरस चपाती कुरड्या भाताड्या रातचं काकवी सगळ्याकडे आता आमरस खातो.
फोकस सोड धर सोड केली पण एकदा.
माझं एक टाईट क्लोज घे इथून
तो आता घेतलेला हे मास्टर घ्यायला होता मग ह्यात कटिंग त्यांना पण येऊन थांबवायला पाहिजे.
घे त्यांच्या पीओने घे ना.
मग आता इथनंच आमच्या घ्या दोघं.
बघा आपल्या ह्या रिया मॅडम आहेत आणि ह्या आता बनवायला लागल्या आहेत त्यांच्या रील छानपैकी रील बनवतात प्रॅक्टिस चालू आहे आणि ही बघा फुलगर्दी आहे बघा प्रेक्षकांची पाहण्यासाठी बघा आपलं माझ्या मागं लागतात आणि ह्या आपल्या आहेत Bhakti madam
Hi, hello. ती नाही ए, चला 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 सगळे नाही. हे सागरचा माकड सरांचा sir. Hi, hello, how are you? I am very fine.
चला आपण पुढे बघूया कोण कोण आहेत आपल्या या ब्लॉगमध्ये ते समोरचं घर आहे ना ते घर आपण शूटिंगसाठी घेतलेलं आहे पांडुरंग सरांच्या वेब सिरीजमध्ये इथं लाईट सेटअप वगैरे चालू आहे वाव बघा ना किती छान आहे जास्वंद बघा पांढरा शुभ्र किती सुंदर आहे एवढ्या रात्रीचा अंधारात पण किती छान शुभ्र चांदण्यासारखा चमकतोय मस्तच आहे बंद झालं कस काय? टाळ्या वाजवा की रे, किती भारी केलाय. ही आमची पब्लिसिटी आहे बघा. पब्लिक आले तर आपल्या मॅडमला बघायला गेली पळून पब्लिक. व्हिडिओ मध्ये यायचं म्हणल्यावर का.
येतील सगळे येतील अंगावर.
मामा, यात ऍक्टिव्हिटीज काय नाही ना यात, म्हणजे फक्त तुम्हाला उचलून नेलेलं आणि तेच आहे ना?
हे म्हणतील कुठला नवीन फॅमिली मेंबर आला आमचा.
हा.
अहो, ही खांबाव तर खांबावच फोकस धरते सर.
थोडं वर घेऊन परत फोकसला करायचं टच.
आता केलेलं ते खांबावच फोकस धरलाय बुवा. मला आता दिसतंय बघ. ॲक्शन.
बघा ह्यातलं कोणतं मेंढरू मोठं बघून उचला. काय मला एका डोळ्याने नाही दिसत. मोठं बघा. ए ए, इकडे या, इकडं इकडच्या पाण्यात.
खाली बघा.
अरे सगळी मला मोठीच दिसते. अरे तू त्या कोपऱ्यात दिसतंय लय मोठं मेंढरू. या माझ्या माग. ए, धरा रे. ए, धरा, उचला उचला. अरे उचला केला का? त्याच्यामुळे तुम्हाला कुठे नेत नाही लागत. आयला बकर लय जड आहे.
Cut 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 cut.
चला, रेडी सर.
हा.
आयला बस काय पण म्हणा, लय जड आहे, लय जड आहे. 30 किलोपेक्षा जास्त असेल का? 70 किलो आहे, 70.
कसं नेलंय?
कट.
नॉर्मल राहू दे तसं नाही सांगत जरा.
काय दिसत नसलं तर इथंच असं असं हलवू दे.
हा तसं राईट सर,
हा
बरं, इथंच राहू दे.
तसंच करा.
मागचं काय काय दिसून देऊ नको.
काहीच नाही दिसत तुमचं
नाही, फक्त फेस आहे तुमचा.
आबाळ दिसतंय का फक्त?
फक्त तुमचा फेस आहे.
काय नाही, तुमचं मुडकं दिसत.
रेडी, फक्त हलवा.
ऍक्शन. आयला बकर लय जड आहे गाड्या. 30 किलोपेक्षा जास्त असेल लागा. लय लागा उचलून उचलून गायला आलो लागा.
वाजता 70 किलो ते.
आयला लय मोठी या. 4-5 दिवस कापून खाऊ. लय लागा तरी सरायचं नाही लागा.
सुक करून हलव.